बघा, दहा रुपयाच्या नोटांच्या पुडक्यात अनुक्रमे सत्याऐंशी हजार दोनशे छप्पन ते सत्याऐंशी हजार दोनशे ऐंशी पर्यंत क्रमांक आहेत, तर एकूण रक्कम किती? इथं हा शेवटचा क्रमांक सत्याऐंशी दोनशे ऐंशी मांडा, वजा स्वरूपात पहिला क्रमांक सत्याऐंशी दोनशे छप्पन मांडा. लक्ष द्या, ही वजाबाकी चोवीस, बाकी इकडं शून्य शून्य शून्य. आता इथं अधिक एक, बेरीज पंचवीस नोटा आहेत. हे कसं काय का मांडलं या संबंधीचं विवरण असं. लेकरांनो, सत्याऐंशी दोनशे ऐंशी मधून सत्याऐंशी दोनशे छप्पन वजा केले, वजाबाकी कुठपर्यंत झाली हो? या क्रमांकापर्यंत, सत्याऐंशी दोनशे छप्पन पर्यंत वजाबाकी झाली. मात्र सत्याऐंशी दोनशे छप्पनची एक नोट वजा करायची राहिली. ही वजा लेकरांनो, ही वजाबाकी मात्र सत्याऐंशी दोनशे छप्पन पर्यंत आहे. म्हणजे सत्याऐंशी दोनशे ऐंशी मधून सत्याऐंशी दोनशे छप्पन वजा केले, उत्तर चोवीस आलं. ही वजाबाकी फक्त सत्याऐंशी दोनशे छप्पन पर्यंत आहे, पर्यंत. त्याच्यामध्ये ही सत्याऐंशी दोनशे छप्पनची नोट वजा करायची बाकी, म्हणून इथं आम्ही अधिक एक केलं. तुमच्या गणित लक्षात आलं असेल असं मला वाटते. मग ह्या एकूण नोटा आम्हाला मिळाल्या, एकूण नोटा पंचवीस. आता नोटांचं मूल्य नोटांचं मूल्य लेकरांनो दहा रुपये. आपल्याला प्रश्न विचारला की एकूण रक्कम किती, त्याचं उत्तर दोनशे पन्नास रुपये. ही गोळा बेरीज तुमच्या लक्षात आली ना? सत्याऐंशी दोनशे ऐंशी वजा सत्याऐंशी दोनशे छप्पन ही वजाबाकी कुठपर्यंत? फक्त सत्याऐंशी दोनशे छप्पन पर्यंत आहे, चोवीस. यामधून सत्याऐंशी दोनशे छप्पन ही एक नोट वजा करायची राहते म्हणून अधिक एक, म्हणजे एकूण नोटा किती हो? पंचवीस. प्रत्येक नोटेचं मूल्य दहा. मग जो प्रश्न विचारला एकूण रक्कम किती, त्याचं उत्तर दोनशे पन्नास रुपये पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. नोटा नाणी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.